आज आपण बघणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीने कुरकुरीत कोथिंबीर वडी, तेही वडीचे मिश्रण न वाफवता अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी कुरकुरीत सोबत खुसखुशीत अशी पारंपरिक चवीची कोथिंबीर वडी बनवणं खूप जास्त सोपं आहे. पहिल्यांदा जरी ट्राय करत असाल तरी 100% नक्की जमेल, इतकी छान. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला सुरुवात करूयात. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर येते आणि ही कोथिंबीर अगदी कवळी, हिरवीगार आणि अगदी ताजी अशी असते. तर आपल्याला ही कोथिंबीर घ्यायची, ती निवडून घ्यायची. निवडत असताना त्याच्या ज्या जाड्या काड्या असतात त्या आपल्याला इथे वापरायच्या नाही. अगदी कवळी कवळी अशी आपल्याला कोथिंबीर इथे घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपण आता ही कोथिंबीर एकतर धुवून ठेवणार आहोत किंवा नितळत ठेवायची. त्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने आपण ही कोथिंबीर वडी बनवत आहोत. तर त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये मी ते अर्धा चमचा जिरे घेतलेत. त्यानंतर मस्त असा भरपूर लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्याचं एक तर झटपट असं वाटण इथं तयार करून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी जवळपास एका छोट्या वाटीच्या मापाने छोट्या वाटीने 2 वाटी डाळीचं पीठ घेतलं. सुरुवातीला डाळीचं पीठ घेत असताना ते छान गाळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसार ओवा घालायचा आणि आता हे मिश्रण आपल्याला पाणी घालून छान असं फेटून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला अगदी परफेक्ट असं सांगते. तर एखाद्या छोट्या वाटीच्या मापाने मी 2 वाटी जर बेसन पीठ घेतलेलं आहे तर त्याच वाटीने तुम्हाला इथे 2 वाटी पाणी लागणार. म्हणजे जेवढं तुम्हाला बेसन पीठ लागेल तेवढंच इथे पाणी लागेल. अगदी पातळ असं आपल्याला एक स्लरी तयार करून घ्यायची जी आपल्याला पुढे इथं कामाला येईल. तर इथे ह्या बेसन पिठाचा एक घोळ तयार करून घेत असताना त्यामध्येच तुम्ही हळदसुद्धा घालायची. माझा हा व्हिडिओ इथे स्किप झालेला असून तुम्ही यामध्ये हळद पावडर घालून याला छान एक प्रकारे छान फेटून घ्यायचं. यामध्ये गोळे राहणार नाहीत अशा प्रकारे याला फेटून घ्यायचं. आता तुम्हाला मी एकदा चमच्याने दाखवते की किती प्रमाणामध्ये याला पातळ ठेवायचं आहे. बघा, अगदी पातळ असं आपल्याला इथे तयार करून घ्यायचं. यापेक्षा जास्त पातळ नको आणि यापेक्षा जास्त घट्टसुद्धा नको. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी धुवून निथळून घेतली कोथिंबीर आहे ती आता आपल्याला एकतर कट करून घ्यायची. तर सुरुवातीला आपण ही निथळून घेतलेली कोथिंबीर आहे तिला एखाद्या कॉटनच्या कपड्याने छान असं पुसून घ्यायचं. यामध्ये असलेलं जेवढं प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी पुसून घेता येईल तेवढं पाणी यामधलं पुसून घ्यायचं. त्यासाठी काय करायचं, सुरुवातीलाच तुम्ही 2 ते 3 तासापूर्वीच अशा प्रकारे कोथिंबीर एकतर निथळून घ्या, स्वच्छ अशी धुवून घ्या किंवा मग त्याला छान असं सुकवून घ्यायचं. त्यानंतर ही कोथिंबीर इथे तुम्ही कोथिंबीर वडीसाठी वापरायची. तर बघा, अशा प्रकारे अगदी हलक्या हलक्या हाताने मी याला पुसून घेते. यामध्ये असलेलं जे पाणी आहे ते काढून घेते. त्यानंतर आता आपल्याला ही कोथिंबीर छान बारीक अशी कट करून घ्यायची. शक्यतो कोथिंबीर कट करत असताना यामध्ये अजिबात त्याचे काड्या, त्याचे देठ येऊ देऊ नका. तर आता आपली कोथिंबीर रेडी आहे. कोथिंबीरसाठीचे पीठ आहे ते सुद्धा रेडी आहे. तर आता आपल्याला काय करायचे, एक जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचे. तेल छान तापलं गेलं की आपण हिरवी मिरची, लसण आणि जी जिऱ्याची वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण आपल्या तेलामध्ये घालायचं आणि मस्त असं परतून घ्यायचं.
हे परतून घेत असतानाच यामध्ये आपल्याला मोठ्या चमच्याने 2 चमचे पांढरे तीळ यामध्ये घालायचे. तर हे तीळ अगदी पॉलिशचे नसून घरगुती गावरान तीळ आहे आणि हे तीळ मी ते घातलेत. तर हे तीळ तुम्ही बेसन पिठाचा घोळ तयार करत असताना त्यामध्ये घातले तरीही चालतात, पण हे तीळ तुम्ही अशा प्रकारे फोडणीमध्ये घातले तर त्याची कोथिंबीर वडी तयार करत असताना ते तीळ मस्त असे वरतून येतात, नाहीतर ते तुम्ही बेसन पिठामध्ये एकत्रित जर केले तर ते आत दबून असे राहतात. तर बघा, हे परतून घेत असतानाच यामध्ये मी अर्धा चमचा धन्याची पूड घातलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटसुद्धा घातले. त्याचबरोबर आता आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. तर सुरुवातीला आपण बेसन पिठामध्ये मीठ घातलेलं आहे, तशानुसार तुम्ही ते मीठ वापरायचे. तर आता हे सर्व छान असं परतून घेतलं की आपण यामध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर आहे ना, ती यामध्ये घालणार. कोथिंबीर यामध्ये घातली की आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये दिसते, पण त्यानंतर जर आपण तिला परतून घेतलं तर ती अगदी थोडीशी दिसते. म्हणजे काय होतं तर कोथिंबीर इथे शिजल्या जाते, ती मस्त अशी तेलामध्ये शिजून अगदी थोडीशी ते होते. तर अशा प्रकारे आपल्याला कोथिंबीर यामध्ये परतून घ्यायची. जर तुम्ही ह्या पद्धतीने कोथिंबीर वडी बनवत असाल तर ह्या कोथिंबीर वडीसाठी भरपूर अशी इथे कोथिंबीर इथे वापरायची. जर तुम्ही 2 वाटी बेसन पीठ घेत असाल तर त्यासाठी 4 वाटी तरी कोथिंबीर इथे घ्यायची. छान दाबून दाबून त्या वाटीमध्ये कोथिंबीर भरायची आणि तिचं असं प्रमाण इथं वापरायचं. बघा, कोथिंबीर मस्त अशी परतून घेतल्यानंतर अगदी चोपून अशी बसलेली आहे, म्हणजे ती मस्त अशी शिजली. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे बेसन पिठाचं घोळ आहे ते पीठ यामध्ये पूर्णपणे ओतून द्यायचं. आता गॅस हा मध्यम किंवा लो ठेवायचा आणि हे छान असं एकत्रित करून घ्यायचं. तर आता आपल्याला हे पीठ मस्त असे शिजवून घ्यायचे. तर त्यासाठी सुरुवातीला अगदी कमी गॅसवरती हे दोन्ही छान असे एकत्रित करून घ्यायचं. त्यानंतर आता गॅसची फ्लेम अगदी वाढवायची. त्यानंतर आपल्याला ही जी कढई आहे ती सांडशीने एका हाताने पकडायची आणि दुसऱ्या हाताने सतत चमच्याने याला हलवत याला शिजवून घ्यायचं. चमच्याने हलवत यासाठी शिजवायचं, यामध्ये गोळे होऊ शकतात. जर त्यामध्ये गोळे झाले तर चमच्याने ते छान असे एकत्रित होतात. त्याचबरोबर हे पीठ अगदी घट्ट असं होणार आहे. त्याचबरोबर आपण जर चमच्याने याला हलवलं तर ते एका ठिकाणी डागत नाही, व्यवस्थित असं एक समान एकत्रित होतं, अगदी सॉफ्ट असं पीठ आपलं तयार होतं. तर त्यासाठी चमच्याने याला सतत हलवत याचा जोपर्यंत घट्टसर असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं. चमच्याने याला सतत हलवत हलवत आपण असं मस्त याला शिजवून घेतलंय आणि याचा घट्टसर असा इथं गोळा तयार झालाय. जोपर्यंत हाताला अवघड जात नाही तोपर्यंत याला मस्त असं मी शिजवून घेतलं. जेवढं व्यवस्थित आपण याला शिजवून घेऊ तेवढी व्यवस्थित आपली कोथिंबीर वडी छान 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तर आता तयार झालेलं कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे तर आपल्याला तो गोळा किंवा हे मिश्रण छान असं तेल लावलेल्या प्लेटमध्ये थापून घ्यायचे. तर अशा प्रकारे सराटा घ्या, उलथाना घ्या किंवा मग वाटीला बॅक साईडनं तेल लावून घ्यायचं आणि वाटीने याला मस्त असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं. छान आपल्याला जशा आकारामध्ये जाडसर पातळ कशी आपल्याला कोथिंबीर वडी हवी आहे त्यानुसार याला थापून घ्यायचं.
बऱ्याचदा आपण कोथिंबीर वडी करतो आणि ती वाफवून घ्यायला गेलो की तिचे व्यवस्थित अशा वड्या पडत नाही. पण अशा प्रकारे जर तुम्ही कोथिंबीर वडी जर ट्राय करत असाल ना तर तिच्या वड्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये पडतात. तर पूर्णपणे थापवून याला थंडगार करून आता मस्तपैकी चाकूने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण इथं कोथिंबीर वडी इथे पाडून घेत आहोत. बघा काय पटकन अशा सुरीने आपण याला काप देतो आहोत. अगदी इझिली कुठेही सुरीला ही चिटकत नाही, अजिबात ही वडीसुद्धा तुटणार नाही, एवढ्या व्यवस्थित ते वड्या तयार होतात. तर बघा मी तुम्हाला इथे कोथिंबीर वडी दाखवतीये. अगदी छान चौकोनी आकारामध्ये अगदी सुंदर अशी कोथिंबीर वडी तयार करून घेतली आहे. अजिबात तुटत नाही, मस्त परफेक्ट अशी दिसतीये, दिसायला पण सुंदर. त्याचबरोबर ही वाफवलेली कोथिंबीर वडी तुम्ही छान फ्रीजमध्ये 7 दिवस छान स्टोअर करू शकता. हवे तेव्हा तुम्हाला ते तळून खाऊ शकता. तर ही तयार करून घेतलेली कोथिंबीर वडी तुम्ही इथे डीप फ्राय करा, शालो फ्राय करा, तुम्हाला हवे ते तसं तुम्ही इथे फ्राय करून घेऊ शकता. तर इथे मी ही कोथिंबीर वडी मस्त अशी तळून घेते, म्हणजे डीप फ्राय करते. तर त्यासाठी मस्त कडकडीत असं तेलामध्ये मी एक छोटीशी कोथिंबीर वडी टाकून बघते. टाकल्याबरोबर ती अशा प्रकारे तळून वरती आली की मस्त असं तापलेलं तेल इथं आहे आणि त्यानंतर आपण जेवढ्या ह्या तेलामध्ये मावेल तेवढ्या वड्या इथे ह्यामध्ये सोडणार आहोत. कोथिंबीर वडी तेलामध्ये टाकल्यानंतर त्याला लगेच पलटायला जाऊ नका. एखाद मिनिट त्याला तेलामध्ये तसंच राहू द्या, त्याला छान कुरकुरीत असं तळू द्या. त्यानंतर त्याला अलटून पलटून इथं तळून घ्यायचे. त्याचबरोबर आज आपण अगदी कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी इथं तयार करून घेतोय. तर सुरुवातीला कोथिंबीर वडी तळत असताना सुरुवातीला तेल अगदी कडकडीत असं तापलेलं असावं. त्यानंतर कोथिंबीर वडी थोडीशी तळून झाली की त्यानंतर टेम्परेचर हे कमी करायचं, म्हणजे गॅस हा लो करायचा. लो टू मीडियम गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत आपल्याला कोथिंबीर वडी तळून घ्यायची. असं जर केलं ना तर कोथिंबीर वडी अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत अशी येते. त्याचबरोबर ही कोथिंबीर वडी खायला अगदी हलकी फुलकी लागते. तुम्ही जर ही कोथिंबीर वडी खाऊन बघितली किंवा हिला जर तोडलं ना तर आतून अगदी यामध्ये लेअर अशा दिसतात, अगदी आतून पोकळ वरतून कुरकुरीत अगदी छान अशी लागते. तर बघा अगदी कुरकुरीत होईपर्यंत मी याला तळून घेते. तळलेल्या ह्या कोथिंबीर वडी एका प्लेटमध्ये काढतीये. त्यानंतर आपला तर सुरुवातीला गॅस तापलेला होता, त्यानंतर आपण गॅस लो केला होता आणि मग ह्या तळून घेतल्यात. आता काय करायचं, काही सेकंद आपण जोपर्यंत ह्या वड्या काढत आहोत तोपर्यंत गॅस अगदी फुल करायचा आणि फुल गॅस झाला, तेल छान कडकडीत तापलं की मग राहिलेल्या कोथिंबीर वडी ह्या तेलामध्ये टाकायच्या, म्हणजे त्या अजिबात तेल धरत नाही, तेलामध्ये विरघळत नाही आणि छान अशा तळल्यासुद्धा जातात. तर मग आहे ना खूप सोपी अशी कोथिंबीर वडी, अगदी सोपी अशी पद्धत आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय करत असाल ना तरी नक्की जमेल, एवढी छान ही कोथिंबीर वडी लागते. नेहमीच्या कोथिंबीर वडीपेक्षा अगदी सोपी अशी पद्धत आहे. वेगळी जरी असली तरी पारंपरिक चवीचीच कोथिंबीर वडी इथे बनते. अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी ही कोथिंबीर वडी इथे तयार होते.
तर मग अगदी छान होणारी, अगदीच तोंडात टाकताच विरघळणारी कोथिंबीर वडी जर तुम्हालाही करायची असेल ना, तर हीच पद्धत नक्की ट्राय करून बघा. आहे ना मग छान, बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत अशी. तर मग ट्राय कराच आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मी नेहमीप्रमाणे अगदी सोप्या सोप्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, त्याचबरोबर सोप्या पद्धतीने तुम्हाला ते सांगते. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील.